कर्नाटक शासनाने नियुक्त केलेल्या अभ्यासक्रमातील तृतीय भाषा मराठीकरिता इयत्ता दहावीचा पाठ्यपुस्तकात रघुराज मेटकरी यांच्या माझी विद्यार्थी या साधना प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या पुस्तकातील शिल्पा दर्याबा चव्हाण या पाठाचा समावेश केलेला आहे. हे पुस्तक तृतीय भाषा म्हणून अभ्यासासाठी नेमले आहे. रघुराज मेटकरी यांना महाराष्ट्र राज्याचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला आहे. शिवाय उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचा महाराष्ट्र शासनाचा ह ग पाटील पुरस्कार त्यांच्या होमी भाभा या पुस्तकासाठी मिळाला आहे. यापूर्वी त्यांना महात्मा फुले, यशवंतराव चव्हाण, अहिल्याबाई होळकर, आचार्य अत्रे, क्रांतीज्योती, लक्ष्मीबाई नायकवडी या थोरांच्या नावाने साहित्य पुरस्कार लाभलेले आहेत. मेटकरी यांची पन्नास पुस्तके प्रकाशित असून गेली बेचाळीस वर्षे ते विटा येथे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन भरवतात. सुप्रसिद्ध साहित्यिक पु ल देशपांडे यांच्या आशीर्वादातून त्यांनी राधा रामकृष्ण बापट मुक्तांगण वाचनालय विटा येथे सुरू केले आहे. सौ विजयमाला पतंगराव कदम ही पहिली ते बारावीपर्यंतची प्रशाला ते उत्तम रीतीने चालवतात. त्यांनी लिहिलेल्या पाठाचा कर्नाटक सरकारच्या पाठ्यपुस्तकात समावेश झाल्याने त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.